महिलांनो, तुमचं जर ब्युटी पार्लर असेल, म्हणजे बऱ्याच खेड्यागावात, शहरात आता ब्युटी पार्लरचं एकदम क्रेज आहे. मग महिला म्हणतात की थोडे दोन पैसे आले तर काय आपल्याला थोडे नुकसान आहे. कारण की कसं असतं ना, आज आपल्यासोबत आलेले आहेत मॅम, ज्या भुसावळवरून आलेल्या आहेत, तर त्यांच्यासोबत आपण थोडंसं डिस्कशन करू. त्यांचं ब्युटी पार्लर आहे आणि त्यांनी विचार केला की Ajmera Fashion सोबत जुडून व्यवसाय करायचा. नेमकं का, कुठला व्यवसाय करायचा ते पण आपण त्यांच्यासोबत डायरेक्टली विचारू. नमस्कार मॅम, कसे आहात?
नमस्कार मॅम. चांगली, एकदम फाईन.
अच्छा, एकदम फाईन आहे. तुमचं नाव सांगा मला स्टार्टिंगला.
माझं नाव कांचन मोहन भोळे.
अच्छा, ओके.
मी भुसावळला राहते.
तर तुम्ही इथे कसे पोहोचले?
माझ्या मुलाने सरांची ॲड पाहिलेली होती.
अच्छा.
माझा मुलगा सेफ आहे आणि तो दुबईला आहे आणि माझं पण पार्लर आहे आणि मिस्टर आणि मी मिळून हे एक बिझनेस, नवीन बिझनेस सुरू करावा म्हणून माझ्या मुलाने सजेस्ट केलं आणि तो बोलला की तू नवीन काहीतरी कर अजून तुझ्या पार्लर सोबत.
अच्छा. ओके. अशी इच्छा. अच्छा, अच्छा. ओके.
तर त्याने मला सजेस्ट केलं.
पार्लर सोबत.
मी इथून साडी, लेहंगा,
हा.
गाऊन आणि प्लाझो, आपलं शरारा गरारा ते पण घेतलेलं आहे.
हा. हा. ओके. सर्व टोटल थोडं थोडं सगळं घेतलं बुवा तुम्ही. तर तुम्हाला कलेक्शन कसे वाटले मॅम?
कलेक्शन एकदम छान आहे. मला बाहेर थोडंसं बोलू शकते का?
हा.
मला बाहेर डिस्कनेक्ट केलं गेलं की नाही अजमेरामध्ये जाऊ नको, चांगला नाहीये.
हा. हा, हा.
पण खरंच मी नाही ऐकलं आणि मी डायरेक्ट इथे आले तर एकदम चांगलं झालं.
हा. एकदा बघावं बुवा. अच्छा, एकदा बघावं बुवा. तर तुम्हाला लिटरली आपल्या मराठी लोकांना तुम्ही काय सांगू शकता की इथले कलेक्शन कसे आहे, सर्व्हिस कसे आहे?
मी महाराष्ट्राच्या लोकांना सांगू शकते की सुरतमध्ये येऊन Ajmera Fashion एकदम व्यवस्थित आहे आणि इथे रिझनेबल तर आहेच, पण क्वालिटी खूप छान आहे.
ओके.
तर आपण बिझनेस सुरू करू शकतो.
करू शकतो. ओके. तर तुमचं पार्लर चालू असतानाच तुमच्या डोक्यात कसं आलं की नेमकं बुवा, जसं तुम्ही मी आली तेव्हा तुम्ही फॅन्सी पार्टीवेअर कलेक्शन बघत होते, तर तेव्हा तुम्हाला कसं वाटलं की डायरेक्टली बुवा पार्लर मध्ये हेच कलेक्शन चालतील असं तुम्हाला कशावरून वाटलं?
पार्लरमध्ये इवन माझं ब्रायडलचं बुकिंग असतं आणि ब्रायडलला बुकिंग जेव्हा देते मी, तर मला असं वाटलं आणि माझ्या मुलाला विशेष म्हणजे माझा मुलगा आहे, तर माझ्या मुलाने असं वाटलं की तू जर ब्रायडलची बुकिंग घेते मेकअपची, तर तुला आउटफिट पण ठेवावं लागेल आणि ते जर तू ठेवलं तर आपल्याच छतखाली सगळं मिळेल.
ओके. हा, हा. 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 बिलकुल, बिलकुल. बिलकुल, एक्झॅक्ट, बरोबर.
ब्रायडल आलं म्हणजे त्यांना सगळं परचेस करता येईल आपल्याकडे.
परचेस करता येईल, बरोबर. एकदम छान आहे त्यांचा विचार तुम्ही बघू शकता. म्हणजे एक महिला काय करू शकते, जसं त्यांचं पार्लर आहे आणि त्यांच्या मुलांनी त्यांना सजेस्ट केलेलं आहे की तुम्ही पार्लर ठेव, पार्लर सोबत सोबत एक जसं त्यांनी इथे जे पार्टीवेअर गाऊन ते चेक करत होते, मग मला माहिती पडलं चला त्यांच्यासोबत थोडं बोलूया. पण त्यांचा जो रिस्पॉन्स आहे खूप छान आहे. तर तुम्ही एक महिला असाल तर तुम्ही सुद्धा एक व्यवसाय स्टार्ट करू शकता. जसं मी बरेच व्हिडिओ सुद्धा महिलांवर बनवलेले आहे की एक रेंटलचा सुद्धा बिझनेस आहे मॅम.
कारण की हे क्रॉप टॉप, गाऊन वगैरे जे लग्न पिरियड्समध्ये जास्तीत जास्त महिला हेवी एक किंवा दोनच वेळा घालत असतात, तर ते रेंटलचा बिझनेस सुद्धा तुम्ही स्टार्टअप करू शकता, है ना.
अच्छा. करू शकते. ओके.
तुमच्यासाठी हा पण बेस्ट ऑप्शन आहे, कारण कमी वेळात तो तुमचा बिझनेस ग्रो करायला लागेल. कारण हा जो सीझन आहे ना लग्नाचा, दिवाळीचा, यामध्ये जास्तीत जास्त हे कलेक्शन जास्त सेल होत असतात.
हं, हं.
तर तुम्ही अजमेरा फॅशनला किती नंबर देऊ शकता 10 पैकी?
10 पैकी मी 10 देऊ शकते.
Okay, thank you so much ma'am, खूप चांगला रिव्ह्यू दिल्याबद्दल thank you so much. तर मंडळी तुम्ही बघितलं की मॅम आलेल्या आहेत भुसावळवरून त्या, आणि एकदम छान वाटलं मला त्यांच्यासोबत बोलून, कारण की त्यांचा जो बोलण्याचा स्पीच एकदम छान होता की काय करू शकते एक महिला, एक व्यवसाय छोटा कुठलाही करू शकते आणि त्याच्यासोबत जर तिला अजून पैसे कमवायचे असेल तर एक साईड बिझनेस ती कपड्याचा करू शकते. तर thank you so much ma'am, खूप छान वाटलं सर, मस्त वाटलं मला. तर मंडळी धन्यवाद.